नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे अंजली आणि अर्णवमधले भांडणं. हे राकेशसाठी आनंदाची बातमी झालेली असते. त्या दोघांची भांडणं मिटवून द्यायची नाही असं त्याने ठरवलेलं असतं. आणि वल्लवी मात्र आता राकेशकडे गेलेली असते आणि त्याला म्हणू लागते, जावई म्हणून ह्या घरात तुम्हाला कधीही मानपान मिळालं नाही आणि आज तर तुमचा खूपच मोठा अपमान झालेला आहे. तर तो म्हणतो, ते तर जाऊ द्या, काही हरकत नाही. पण वल्लवी म्हणत असते, नाही नाही, मला तरी वाटतंय तुम्हाला चेकबुक मिळाला होता ना, त्यातले एक दोन चेक वठवून तरी घ्यायला पाहिजे होते. तर तो म्हणू लागतो, मामी तुम्ही काही पण काय बोलताय. तर तो असं म्हणाल्यानंतर मामी म्हणते, हे सांगू का, या घरात आपल्या दोघांवरतीही अन्याय होत आला आहे, आपल्याला योग्य तो मान योग्य ते सगळं मिळाले नाही, आपण दोघांनी एक टीम बनवायला हवी आणि या घरात जितकं जमेल तितकं आपण जे पैसे मिळेल ते काढून घ्यायला हवे, तुम्हाला काय वाटतं? तर तो नाही नाही म्हणत असतो. मामी त्याला कन्व्हिन्स करते की हे बघा, तुमच्यावर आणि माझ्यावर सारखंच अन्याय होतो आहे आणि आपण पैसे काढायला काहीच मागं पुढं पाहायलाच नको. आणि असं म्हटल्यानंतर राकेश म्हणतो, अच्छा तुम्हाला असं म्हणायचं आहे, आपण दोघंजण एक टीममध्ये राहायचं, दोघं एकमेकांना प्रत्येक गोष्टीत साथ द्यायची. वल्लवी म्हणत असते की माझ्याकडे खूप सारे प्लॅन आहे, पण माझ्या प्लॅनमध्ये कधीही तुम्ही यायचं नाही आणि तुमच्याजवळच्या प्लॅनमध्ये मी तुमच्या मध्यात येणार नाही. फक्त आपण एकमेकांना सहाय्य करायचं, प्लॅन सक्सेसफुल करायचा आणि जितकं जमेल तितके पैसे ह्या घरातनं काढत राहायचे. कशी वाटली माझी आयडिया? त्याच्यावरती आता हे सगळं बोलताय तर मला योग्यच वाटते, कारण आपल्या दोघांवर खरंच अन्याय झाला आहे आणि आपण दोघांनी एकमेकांना खरंच इथून पुढे मदत करूया, असं राकेशचं वल्लवीला प्रॉमिस असतं. वल्लवी निघून गेल्यानंतर राकेश म्हणू लागतो की ही बाई, हिला माहीत नाही मी कसा आहे आणि किती पोचलेलो आहे, तिला असं वाटतं मीच जास्त हुशार आहे. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळणार, अर्णव ताईच्या आठवणीने रडत असतो की ताईसोबत पहिल्यांदा असं भांडण झाले, ताई माझ्यावर रुसली आहे. आणि त्याला जुन्या गोष्टी आठवू लागतात की आपण लहानपणी ताईला बाहुली मिळावी म्हणून कसं काम केलं, मग ती बाहुली मिळवली, ती बाहुली ताईसाठी किती प्रिय होती, ताईला किती आवडायची ती बाहुली, ताईने ती बाहुलीला जपून ठेवलेलं. त्याच्यानंतर ज्या सगळ्या गोष्टी त्याच्या डोळ्यासमोरून जाऊ लागतात. इकडे तीच अवस्था आपल्या अंजलीची पण झालेली आहे. भावासोबतचं भांडण काही ती केल्या विसरू शकलेली नाही. तिला सारखा तोच अपमान आठवतो की माझ्या नवऱ्याला माझ्या भावाने किती मारलं, त्याचा जावई म्हणून ह्या घरात काहीच मान नाही, म्हणून ती खंत व्यक्त करत असते स्वतःच्या मनाशीच आणि स्वतःच रडत असते की असं कसं सगळं झालं. तितक्यातच मामा तिथे धावत धावत येतात आणि अंजलीला म्हणू लागतात, अंजली अंजली पटकन चल पटकन. आणि ती लगेच म्हणते, काय झालं मामा, काय घाबरायसारखी गोष्ट आहे? तर ते सांगू लागतात की अर्णवला तिकडे पहिले चल ना तू बाहेर. आणि तीच आयडिया इथे आकाशने अर्णवसाठी पण वापरली. अर्णव रूममध्ये जातो, दादाला सांगतो, दादा पटकन चल. ते दोघंही धावत धावत हॉलमध्ये येतात. दोघांची एकमेकांसमोर गाठभेट होती आणि काय झालं चिंटू, काय झालं अंजली, असं ताई म्हणत तो एकमेकांना मिठी मारतात. मग भानावर येत ते म्हणतात की काय झालं होतं, तुम्ही दोघांना आम्हाला इथे का बोलवलं? सगळेजण मग गालातली गाल हसू लागतात. हे बघा, तुमचं दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे, तुम्ही एकमेकांशिवाय राहू शकणार नाही आणि तुम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठीच आम्ही हा प्लॅन केला. तर चिंटू ताईला सॉरी सॉरी म्हणू लागतो. तर ताई त्याला म्हणत असते, मी तुझ्याशी अजिबात बोलणार नाही, खूप त्रास दिला आहे तुम्हाला. तर तो तिला बाहुली दाखवतो आणि म्हणतो, ही बाहुली आठवते तुला? आपल्याकडे पैसे नव्हते, तुला बाहुली हवी होती, मग आपण कसं काम केलं, त्याच्यानंतर बाहुली मिळाली. ही बाहुली तुझ्यासाठी किती प्रिय होती. हळूहळू तू मोठी झाली, मीही मोठं झालं, ही बाहुली तिथेच राहिली आणि एक दिवस तुझं लग्नाची गोष्ट सुरुवात झाली, तू माझ्यापासून दूर निघून जाशील ह्या भीतीपोटी तुझी आठवण म्हणून ही बाहुली मी जपून ठेवलेली होती. तुला खूप आवडायची ना, ती हरवली नव्हती, ती माझ्याकडे होती. आणि आपल्या ताईला इतकी छान आठवण तो पुन्हा एकदा गिफ्ट करतो आणि ताईही त्याला म्हणते की ठीक आहे, केलं मी तुला माफ, सॉरी म्हटल्यानंतर तो सारखा सॉरी म्हणत असतो. तर ती त्याला म्हणते, अजून किती वेळा सॉरी म्हणणार बाळा, बस ना, मला रडवशील तू अजून, असं म्हणत भावाची आणि बहिणीची छान प्रकारे गट्टी इथे जमलेली असते आणि दोघंही एकमेकांच्या मनात जे काही झालेलं असतं ते विसरून जायला तयार होतात. आजीला खूप छान वाटतं की या बहीण भावांना एकत्र बघून आणि दोघंही एकमेकांना जुन्या जुन्या गोष्टी, सगळ्या आठवणी आठवून देतात. आणि पुन्हा एकदा अर्णव तिला गळ्याजवळ घेतो आणि म्हणतो की इथून पुढे मी कधी अशी चूक करणार नाही, सॉरी ताई, असं म्हणत त्यांचं दोघांचं भांडण मिटलेलं पाहून राकेशचाही संताप झालेला असतो. इतक्या पटक्यात हे भांडण कसं मिटलं? हे काम आपल्या इंदोरी जिलेबीचं, तिनेच युक्ती लावली आणि त्या दोघांना खाली बोलवलं. आता त्या दोघांना म्हणते, अंत भला तर सब भला, असं म्हणत इथे मामा म्हणू लागतात की हे सगळं ईश्वरीने केले, त्याच्यामुळे आपण ईश्वरीचे आभार मानायला हवे आणि आमच्या इंदोरी सुनबाईंनी तुमच्या दोघांसाठी छानशी खीर बनवली आहे, तुम्ही दोघांनी खीर चाखून बघा, एकमेकांचं तोंड गोड करा बरं, असं म्हणत असताना अंजली ईश्वरीला पण म्हणते की सॉरी, मी तुझ्यावरती पण रुसले होते. मग दोघी एकमेकींना मिठी मारतात, मनातल्या सगळे आडेवेडे काढून टाकतात. मग ईश्वरी त्या दोघांनाही म्हणते की तुम्ही ना तोंड एकमेकांचं गोड करा. आणि अर्णव मग आपल्या ताईला छान प्रकारे खीर भरवू लागतो आणि ताई पण त्याला एक घास खिरीचा भरवू लागते. त्या दोघांतली ही मिटलेली भांडणं पाहून घरामध्ये समाधानकारक असं वातावरण निर्माण करतात. पण राकेश म्हणतो की आता हे जो गोडवा आहे तो लवकरात लवकर संपवायला हवा आणि कडू कारल्याचं रूप पटकनच मी ह्या दोघांच्या नात्यात आणेल म्हणजे आणेलच, असा त्याने आता निर्धार केला आहे. काहीही करून अंजली आणि अर्णवमध्ये फूट पाडायची, त्याचा फायदा घ्यायचा. अंजली रूममध्ये जाते राकेशसाठी खीर घेऊन, तर तो म्हणू लागतो की तू किती साधी आणि भोळी आहेस गं, तू किती पटकन तुझ्या भावाला माफ करून दिलं, 2 मिनटापूर्वी तू त्याला माफ करायला तयार नव्हती. तर ती म्हणते की जाऊ द्या ना, त्याने सॉरी बोललो, तो माझा भाऊ आहे शेवटी काही झालं तर. तर तो म्हणतो हो हो बरोबर आहे, तो तुझा भाऊ आहे, पण तुला खरंच काही गोष्टी समजतच नाही. तर ती म्हणते म्हणजे काय हो? तर तो म्हणतो जाऊ दे, तू ना खूप निरागस साधी भोळी आहे, तशीच तू राहा आणि मला तशीच आवडते, आपल्या बाळाला पण असंच तुझ्यासारखं साधं भोळं निरागस बनव. आणि तिचं कौतुक करू लागतो आणि आडून पडून अर्णवचं तो कान पण भरू लागतो. पण इथे बहीण आता काही केल्या भावाविरुद्ध बोलायलाच तयार नसते. माझा भाऊ आहे, माझा जीव त्याच्यावरती, त्याने तुमची पण माफी मागितली, माझी पण मागितली, म्हणून मी त्याला माफ केलं, असं स्पष्टच अंजली सांगते. आणि आता राकेश इथे सावरासावर करतो आणि खूप छान तू अशीच निरागस आणि साधी भोळीच राहा असं म्हणत तिच्याशी तो गोड गोड बोलू लागतो. आणि ती म्हणते 2 मिनटं आले मी आजीच्या रूममध्ये जाऊन. ती रूमच्या बाहेर जाते तर राकेश म्हणू लागतो की आता लवकरच ह्या दोघांची फट पाडायला आपल्याला काहीतरी करावंच लागेल. आणि आपल्या इंदोरी जिलेबीने खूप छान खीर बनवली म्हणून खिरीचा आस्वादही तो घेऊ लागतो. सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात आणि अर्णव ईश्वरी रूममध्ये आल्यानंतर तो टॉवेल घ्यायला जातो अर्णव, तर त्याचं बोट दरवाजात कपाटाच्या अडकतं, त्याला लागतं. तर ईश्वरी विचारू लागते की काय झाले, तर तो म्हणतो काही नाही झालेलं. तर ती म्हणते लागले मला दिसते, दाखवा ना काय लागले. तर तो हात ती पकडायला जाते, तो मागं सरकतो, तर त्याच्या आणखी हाताला जोरात पाठीमागं कपाट लागतं. तर तो तिच्यावर रागवतो, हे बघ तू माझ्या जास्त जवळ येऊ नको, त्याच्यामुळे मला जास्तच जास्तच वेदना होत आहे आणि खरंच तू दूरच राहा. तर ती म्हणते भलाई का जमाना येणार हा, तुमच्या दोघांचं इतकं मी भांडण मिटवलं, तुम्हाला एकत्र आणलं आणि तुम्हाला त्याचं कौतुकच नाही. तर तो म्हणतो प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घ्यायची काय सवय लागली तुला, बंद कर हे तुझं क्रेडिट वगैरे घेणं, आणि काय एवढा मोठा तीर नाही मारलेला तू आम्हाला दोघांना एकत्र आणून, आणि झालं गेलं आपण विसरून जायचं. इथे ईश्वरी त्याची मस्करी करत असते आणि तो चिडलेला असतो, चिडून तो खोलीबाहेर जात असतो आणि तिला म्हणतो तुझं सेक्शन तिकडे आहे, तू तिकडे राहत जा, ह्या बाजूला येत जाऊ नको. इकडे आजीची सेवा करण्यासाठी आकाश मस्त पायाला तेल लावून बसलेला असतो तिथे मॉलिश करत. तर तितक्यातच नम्रता मात्र फोन करत असते. नम्रताला आज दिवसभरात त्याच्याशी बोलणं झालेलं नाही म्हणून खूपच हुरहुर लागलेली असते. तिला असं वाटत असतं की आई आकाशसोबत नीट बोलली नाही म्हणून आकाश रागावला आहे आणि तिचे फोन पण उचलत नाही, आणि ती इतकी आसुसलेली सारखा कॉल करत असतो आणि आकाश आजीसमोर फोन उचलत नसतो. मग तिला खूपच जास्त घाबरायला होत असतं. तर ती विचार करू लागते की बहुतेक आकाशला जास्तच राग आला, त्याच्यामुळे माझ्या मेसेजला रिप्लाय नाही, माझा कॉलही घेत नाही, आता काय करावं असं तिला प्रश्न पडला आहे. प्रेमात एकदम वेडी झाली आपली नम्रता. इकडे आकाशलाही हुरहुर लागली फोनवर बोलण्याची, पण सगळ्यांसमोर काय बोलावं त्यालाही प्रश्न पडला. तितक्यात मामा आल्यानंतर तो म्हणतो की आजी इथे बाबा आले तर मी आलोच, मला खूप मेसेज आणि कॉल येत आहेत तर मी तेवढे अटेंड करून येतो. तर त्याचे बाबा म्हणू लागतात काय घाई आहे, आपण सगळेजण गप्पा मारत बसू, या नको जाऊ ना, थांब ना. तर तो म्हणतो प्लीज बाबा महत्त्वाचे कॉल आहे, तेवढे कॉल घेऊन येतो मी, पटकन येतो. तितक्यात अंजली पण येते, अंजली पण थांबवते. तर तो म्हणतो जाई प्लीज महत्त्वाचे म्हणून जातोय मी, थोड्या वेळात लगेच वापसच येतो कॉल करून. आणि मग आपली अंजली आजी आणि मामाशी बोलायला तिथे बसते आणि ती सांगू लागते की माझ्या डोक्यात नाही एक युक्ती आली की आपण ईश्वरीला काहीतरी सरप्राईज द्यावा. तर काय, तर इथे मामा म्हणू लागतात की खरंच ही आयडिया पण चांगली आहे, कारण ती दरवेळेला आपल्या सगळ्यांचा विचार करते, घर जोडून ठेवायचा विचार करते. ईश्वरी किती चांगली सून आहे, एक आदर्श, घराला जुळवून ठेवणारी, सगळ्यांचे मन राखणारी.
आणि मामा म्हणतात हो, हे तर मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलो आहे. तर ईश्वरीला काय सरप्राईज द्यायचं असा प्रश्न आता इथे आजीला पण पडला आहे. तर अंजली म्हणते माझ्या डोक्यात सगळा प्लॅन तयार आहे. आणि इथे अर्णव ईश्वरीवर रागवलेला असतो, तो रूमच्या बाहेर निघून जातो. सगळेजण जेवणाच्या टेबलवर बसलेले असतात. अंजलीने आणि आजीने ठरवलेले आहे की ईश्वरीला कुल्फी खूप आवडते, तर आपण कुल्फी पार्टी करूया. तर अर्णव सारखा चिडचिड करत असतो ना, त्यालाच आणायला अंजली पाठवते की तू जाऊन घेऊन ये. तर तो म्हणतो नाही, बाहेर खूप थंडी आहे, मी काही जाणार नाही. तर अंजली म्हणते नाही नाही नाही, मला खायचं म्हणजे खायचे, तूच जाऊन घेऊन ये. आणि कुठून आणायची काय काय प्रश्न. तर ईश्वरी म्हणते चला मी येते तुमच्यासोबत. आजी आता अर्णवला जबरदस्ती ईश्वरीसोबत आईस्क्रीम आणायला पाठवते. तर अर्णव गाडी चालवत असतो. तर ईश्वरी म्हणते आता तुम्ही मागे बसा, मी गाडी चालवेल, कारण तुम्ही ही पार्सल घेऊन बसा. तर तो म्हणतो नाही नाही, मी तुझं काय ऐकणार नाही, मी पुढेच गाडी चालवेल, तू मागे बस. ती काही केलं ऐकायला तयार नाही, माझी गाडी आहे मला पाहिजे म्हणत गाडी घेते आणि गाडी सुसाट वेगाने पळवते. तर ती त्याला सांगते की मागे बसले चान्स मारू नका माझ्या खांद्यावर वगैरे हात ठेवून. तर तो थंडीमुळे इतका कुडकुडलेला असतो की तो ईश्वरीच्या खांद्यांवर हात ठेवतो. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येईल, जे काही आपल्याला आत्ता पाहायला मिळणार ते सगळं पुन्हा आपण भेटूया आणि पाहूया. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करून मला कळवा तुमची.